सकाळी सकाळी आदित्य त्याचे वर्कआउट करायला निघून जातो. इशिका आज पण उशिराच उठते. तिला वाटते आदित्य ऑफिसला गेला असेल म्हणून ती थोडा वेळ टाइमपास करते आणि नंतर फ्रेश व्हायला जाते. पण आज जाताना ती कपडे विसरते. पण जायच्या आधी रूमचा दरवाजा लॉक करून घेते म्हणजे जेणेकरून कोणीही आत येऊ नये. बाथरूममध्ये येताच शॉवर ऑन करते आणि तिच्या धुंदीत ती अंघोळ करत असते. तोच आदित्य त्याचे वर्कआउट करून येतो. रूमजवळ येतो तर दरवाजा ओपन करणार पण ओपन होतच नाही. तो कपाळावर अंगठा फिरवत, कदाचित इशिकाने लॉक केला असेल. नेमकी तेव्हाच इशिका पण बाहेर येते. ती कपडे बाहेर विसरल्यामुळे अंगाला टॉवेल गुंडाळून येते. आदित्य तिला आवाज देत असतो, स्वीटहार्ट, ओपन the door. त्याचा आवाज ऐकून ती गोंधळून, बाप रे, हा खडूस अजून घरीच आहे का? ऑफिसला नाही गेला का? तो तिला आवाज देत असतो पण ती काहीही रिप्लाय देत नाही म्हणून त्याला तिचा राग येतो. इशिका, तू उगाच माझा वेळ वाया घालवते आहे. मला ऑफिसला जायचे आहे गं. माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे. ते मी कपडे बदलत आहे. तुम्ही थांबा थोडा वेळ. ती पण वैतागत बोलत असते. अगं तू बदल ना कपडे पण दरवाजा तर उघड. नाही, मी नाही उघडणार. ती पण रागात त्याच्यावर ओरडत बोलत असते. तिचे बोलणे ऐकून आदित्य रागाने दरवाजावर हाताची मुठी करून जोराने मारतो. ही मुलगी सांगितलेले ऐकतच नाही. तो रागाने स्टडी रूममध्ये जातो आणि त्या रूमची की घेऊन बाहेर येतो. त्याने पटकन कीने दरवाजा ओपन केला आणि आत आला. त्याच्या चेहऱ्याकडे बघून तरी वाटत होते खूप राग आला आहे त्याला. तिला वाटले नव्हते तो असा अचानक येईल म्हणून. ती शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहत असते. त्याला बघून दोन पावले मागे सरकते. तो रागाने चालत तिच्याजवळ येत असतो. तिच्याजवळ येताच तिच्या दोन्ही दंडांना घट्ट पकडतो. त्याने पकडताच तिला त्रास होत असतो. त्याची पकड खूपच घट्ट असते. तुला एकदा सांगितलेले कळत नाही का गं? जेव्हा बघावं तेव्हा स्वतःच्या मनासारखी वागत असतेस. मी चांगले सांगत होतो ना की दरवाजा ओपन कर म्हणून. ती एक आवडा गिळून, ते मी कपडे. अगं कपडे बदलायचे तर आत बाथरूममध्ये किंवा तुझ्या क्लोथ सेक्शनला बदलायचे ना, इथे रूममध्ये बदलण्याची काय गरज आहे? तो जसा जसा बोलत होता तशी त्याची पकड अजूनच घट्ट होत होती. आणि त्याचा त्रास मात्र इशिकाला होत होता. तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. तिच्या डोळ्यात अश्रू बघून आदित्य तिला सोडतो. त्याच्या केसांवरून रागाने हात फिरवतो. त्याला आता खूपच राग आला होता. कुठे काढू आणि कुठे नाही असे त्याला झाले होते. तो रागाने बाथरूममध्ये गेला आणि शॉवर चालू करून स्वतःला शांत करत होता. इकडे इशिका तिच्या दोन्ही दंडांना पकडून उभी होती कारण त्याची पाचही बोटे तशीच्या तशी तिच्या नाजूक हातांवर उमटलेली होती. तिने तिचे आवरले आणि त्याची बाहेर येण्याची वाट बघू लागली. तोच तो बाहेर आला आणि तिच्याकडे न पाहता त्याचे आवरू लागला. त्याचे आवरून झाल्यावर तो बॅग घेऊन जाणार तोच तिने आवाज दिला, ते मला बोलायचं आहे.
त्याची जागची पावले जागीच थांबली. तो तिच्यासमोर वळून उभा राहिला आणि त्याच्या करारी आवाजात, बोल काय बोलायचं आहे ते. मला इथे नाही राहायचे. बंगलो खूप मोठा आहे. त्यात एखादी रूम रिकामी तर नक्कीच असेल. मी त्या रूममध्ये राहील. हे विचारत असताना ती प्रचंड घाबरली होती. त्याच्याकडे पाहायची तर हिंमतच नव्हती. तो त्याची बॅग चेअरवर ठेवतो आणि तिच्याजवळ येतो. तिच्या हनुवटीला पकडून तिचा चेहरा वर करतो. काय म्हणाली? तिच्या डोळ्यात पाहत तो तिला विचारतो. ती घाबरत, ते मला नाही राहायचे या रूममध्ये. ती पण त्याच्या डोळ्यात पाहत त्याला सांगत असते. तो तिच्या दोन्ही शोल्डरवर हात ठेवतो आणि तिच्या कपाळाला कपाळ लावून, स्वीटहार्ट, तुला या रूममध्ये राहायचे नाही पण मला तुझ्यासोबत राहायचे आहे. त्यामुळे तू कुठेही जाणार नाहीये. तू इथेच माझ्यासोबत राहणार आहे. एवढं बोलून तो बाजूला झाला. त्याची बॅग हातात घेत पाठमोराच तिला सांगत होता, आज दुपारी मी घरी येईल तर माझ्यासाठी जेवण बनवून ठेवशील आणि हो, घरातील कोणत्याच नोकराची मदत घ्यायची नाही. सगळं काही तुझ्या हाताने बनवायचे. खरं तर त्या दिवशी आदित्यने तिच्या हातचे पोहे खाल्ल्यानंतर त्याची चव अजून पण त्याच्या जिभेवर रेंगाळत होती. ही जर पोहे एवढे छान बनवते तर जेवण किती छान बनवत असेल ना, म्हणून त्याने तिला जेवण बनवायला सांगितले होते. तो कारमध्ये जाऊन बसतो. आणि त्याच्या मोबाईलमधील ॲप ओपन करतो. कारण ती आता नक्कीच काही ना काही बोलणार त्याला माहिती होते. कारण सकाळी सकाळी तिला त्रास जो दिला होता त्याने. ती रागाने बेडवर बसते. खडूस कुठले, स्वतःला काय समजतात काय माहिती. देवा, अजून किती दिवस या खडूसचा त्रास मला सहन करावा लागणार आहे काय माहिती. ते एक चान्ससुद्धा सोडत नाही मला त्रास द्यायचा. आणि जरी त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला तरी ते माझ्यावरच येते. देवा, बघतोय ना तू खडूस किती त्रास देत असतो मला. तुला नाही का रे माझी दया येत? ती खूप निरागसपणे देवाला विचारत होती. इकडे तिचे बोलणे ऐकून आदित्य गालातल्या गालात हसत असतो. ती उठून गॅलरीमध्ये जाते आणि काही वेळ तिथेच घालवते आणि नंतर किचनमध्ये येते. आता घरातील नोकरांसोबत तिची चांगली ओळख झाल्यामुळे ती बिनधास्त त्यांच्याशी बोलायची. एवढ्या वर्षात त्या नोकरांशी आपुलकीने बोलणारे कुणीही नव्हते. पण आज इशिका असल्यामुळे ते पण तिच्यासोबत खूप मनमोकळेपणाने बोलायचे. ते मला तुमच्या सरांनी जेवण बनवायला सांगितले आहे, तर तुम्ही मला लागणारे सामान काढून द्या. हो मॅडम, ते लोक बोलतात आणि ती त्यांना एक एक करून सामान सांगत असते आणि ते इशिकाच्या समोर ठेवत असतात. सगळं सामान आता तिच्यासमोर होते. ती एक दीर्घ श्वास घेते आणि जेवण बनवायला सुरुवात करते. खूप मन लावून ती सगळं काही करत होती. कारण तिच्या हातून काही चूक झाली तर तो तिलाच नक्की शिक्षा करेल ही माहिती होते तिला. म्हणून काहीही चूक नको व्हायला म्हणून ती सगळं मन लावून करत होती. तिने आज भरलेल्या वांग्यांची भाजी बनवलेली होती. त्या भाजीचा सुगंध पण पूर्ण घरात दरवळत होता. स्वीट बनवायची तिची अजिबात इच्छा नव्हती, पण खडूससाठी तिने शिरा पण बनवला होता. सगळं झाल्यानंतर ती फ्रेश व्हायला तिच्या रूममध्ये आली.
फ्रेश होऊन ती गॅलरीमध्ये जाऊन बसली. असंच वेळ निघून गेला आणि आदित्यने सांगितल्याप्रमाणे तो दुपारी घरी आला. तो येताच इशिका पण खाली आली. तिने त्याला वाढून दिले. तो तिच्याकडे पाहत, तू पण बस आणि जेवण कर माझ्यासोबत. आज कुणीतरी पहिल्यांदा म्हटले होते, तू पण बस आणि जेवण कर. नाहीतर सगळ्यांचे झाल्यानंतर ती जेवायची. आज पहिल्यांदा तिला आदित्यचे बोलणे आवडले होते आणि ती पण त्याच्या शेजारच्या चेअरवर बसली. आदित्य तर तिने बनवलेल्या जेवणाचा आस्वाद घेत होता, कारण इशिकाने खूप छान जेवण बनवलेले होते. भाजी पोळी खाऊन झाल्यानंतर शिरा वाढलेली वाटी हातात घेतली आणि एक घास तोंडात टाकला आणि आज पण डोळे बंद करून आस्वाद घेत होता. न राहून त्याने इशिकाकडे पाहिले तर ती शांतपणे जेवण करत होती. त्याने तिचा हात पकडला तशी ती घाबरली. तिला वाटले आता हा खडूस रागावेल मला. पण तो स्माईल करत खाली वाकला आणि तिच्या हातावर ओठ टेकवले. बायको, तू खूपच टेस्टी जेवण बनवले आहे आणि शिरा तर एक नंबर आहे बघ. आज तो खरंच मनापासून तिची स्तुती करत होता आणि तिला पण ते आवडले. तिने हलकी स्माईल त्याला दिली. आणि तिची ती हलकी स्माईल बघून त्याला पण आनंद झाला. त्या दोघांनी मिळून लंच केला. इशिका किचनमध्ये आवरत होती आणि आदित्य रूममध्ये येऊन लॅपटॉप ओपन करून बसला होता. काही वेळ तो घरूनच काम करणार होता. किचनचे आवरून ती रूममध्ये आली. रूममध्ये येताच तिने पूर्ण रूमवर नजर फिरवली तर काही वस्तू इकडे तिकडे पडलेल्या तिला दिसतात. तिला समजते ते हे सगळं खडूसने केले असेल म्हणून. ती रागाने एकदा त्याच्याकडे पाहते तर तो लॅपटॉपमध्ये पाहत असतो. ती तिचा राग कंट्रोल करते आणि ते सगळं आवरायला घेते. ती तिचं आवरण्यात गुंग असते आणि आदित्यचे काम करत असताना तिच्याकडे लक्ष जाते. ती काम करत असताना खूपच निरागस दिसत होती. तो बराच वेळ तिलाच पाहत असतो. तिचे लक्ष त्याच्याकडे जाते आणि त्यांची नजरानजर होते. ती पटकन नजर वळवते आणि तिचे काम करत असते. पण तो अजून पण तसाच पाहत असल्यामुळे ती त्याला रागाने म्हणते, तुम्हाला काही काम नाहीये का? माझ्याकडे का बघताय? आदित्य हसत, माझ्या स्वीटहार्टला पाहण्यासाठी काम पण बाजूला ठेवू शकतो मी. ती डोळे फिरवत, काय माणूस आहे ना हा, याच्याशी न बोललेलंच बरं. तिने सगळी रूम व्यवस्थित केली. आदित्यला फोन आला म्हणून तो गॅलरीमध्ये जाऊन बोलत होता. सगळे झाल्यानंतर इशिका बेडवर आडवी होते. दुपारी थोडा वेळ आराम करायची ती. खडूस आत यायच्या आधी झोपते असा ती विचार करत असते. पण आदित्य तिच्या शेजारी येऊन झोपतो. त्याचा स्पर्श होताच तिला राग येतो. ती रागाने त्याला ढकलण्याचा प्रयत्न करते पण तो जरासुद्धा हलत नाही. त्याने तिला सरळ झोपवले आणि तिच्या अंगावरून आला. ती रागाने त्याच्याकडे पाहत असते. तो हळूच तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. आणि नंतर तिच्या लाल चुटूक ओठांवर त्याचे ओठ टेकवतो. पण त्याच्या स्पर्शात आज जबरदस्ती नव्हती. खूप प्रेमाने तो तिला किस करत होता. इशिकाला पण आता त्याच्या वागण्याची सवय झाली होती.
आणि तिने त्याला नकार करून पण तो ऐकत नव्हता. शेवटी तीच माघार घ्यायची. तो बराच वेळ तिला प्रेमाने किस करत होता. ती तर त्याला साथ देत नव्हती पण थांबवत पण नव्हती. काही वेळाने तो बाजूला होतो. तिच्या गालावर प्रेमाने हात फिरवतो. स्वीटहार्ट, झोप निवांत, मी जातो ऑफिसला. आणि पुन्हा तिच्या कपाळावर ओठ टेकवून तो ऑफिसला निघून जातो. इशिका मात्र त्याचा विचार करत असते. कसा आहे ना हा खडूस, कधी कधी जबरदस्ती करत असतो तर कधी कधी प्रेमाने वागत असतो. त्याचा विचार करत तिला कधी झोप लागते तिलाच कळत नाही. आज संध्याकाळी आदित्यची एक महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे जॉन आणि आदित्य एका हॉटेलमध्ये आलेले होते. बराच वेळ त्यांची मीटिंग चालू होती. डील खूप महत्त्वाची होती म्हणून ते संध्याकाळी डिनर हॉटेललाच करणार होते. इशिकाला त्याच्या लवकर येण्याचे किंवा उशिरा येण्याचा काहीही फरक पडत नव्हता. ती आरामात उठली, फ्रेश झाली, खाली गार्डनमध्ये काही वेळ घालवला. आणि नंतर आत येऊन फ्रेश होते आणि तिचे जेवण करून रूममध्ये येते. काही वेळ मोबाईल पाहते. आणि नंतर बुक वाचत बसते. बुक वाचत असताना ती एवढी गुंतली होती की 11 कधी वाजले तिला कळले सुद्धा नाही. तिने घड्याळ पाहिले तर 11 वाजले होते. तिने बुक ठेवले आणि ती बेडवर आडवी झाली. आज खडूस कसा आला नाही ही काळजी वाटून गेली तिला. इशिका, तू का त्याची काळजी करतेय? कधीपण येवो, तुला काय? तो नाहीये ना तोपर्यंत आरामात झोपून घे. तो आला की येईल तुला चिपकायला. आणि ती डोळे बंद करून झोपायचा प्रयत्न करते. इकडे आदित्य आणि त्याच्या क्लायंटचे डिनर होते आणि त्यानंतर ते वाईन घेतात. आज खूप दिवसानंतर आदित्य ड्रिंक करणार होता. तशी सवय होती त्याला पण तो अधूनमधून करत असायचा. सिगारेट पण कधी कधी प्यायचा. आज त्याने जरा प्रमाणात बाहेर ड्रिंक केली. आणि एवढी केली की त्याला जॉन घरी सोडायला आला. जॉन आतमध्ये येणार तोच आदित्य त्याला थांबवतो. तू जा, मी जातो आतमध्ये. माझी काळजी करू नकोस. माझे घर आहे, मला माहिती आहे कुठे जायचे ते. जॉन निघून जातो. जॉनला पण माहिती होते त्यांचे सर काही ऐकणार नाही म्हणून. आदित्य डुलत डुलत त्याच्या रूममध्ये जायला निघतो. त्याने दरवाजा ओपन केला आणि दरवाजाच्या आवाजाने इशिकाला जाग आली. आला वाटतं खडूस, ती मनातच बोलली. पण तो काय करतो हे पाहण्यासाठी तिने झोपेचं नाटक करायला सुरुवात केली. खडूस रोज सरळ चालत असतो. आज असा डुलत डुलत का चालत आहे? हा खडूस आज पिऊन तर नाही ना आला? आणि ती उठते आणि लाईट लावते. तर तो आता पण डुलत असतो. हा खरंच पिऊन आला आहे. तो पडणार तोच ती त्याला सावरते. तो तिला लहान मुलांसारखा पकडून घेतो. सोडा मला, काय करताय? तो बडबड करत. तू माझी स्वीट हार्ट आहे ना? तो बोलताच वाईनचा वास तिला येतो आणि तिला मळमळल्यासारखे होते. ती रागाने तिचा चेहरा फिरवून घेते. स्वीटहार्ट, असं नको ना करूस, माझ्याकडे बघ. आणि तो तिचा चेहरा त्याच्याकडे वळवतो आणि तिला मिठीत घेतो. स्वीटहार्ट, तुला माहिती आहे तू खूप निरागस आणि हळवी आहेस. खूप खूप चांगली आहेस तू. पण हा आदित्य मात्र तुला नेहमी त्रास देत असतो. खूप वाईट आहे ना मी स्वीटहार्ट?
तो तिला मिठीत घेऊन बडबड करत होता. इशिका तर त्याचे बोलणे ऐकत होती. असंही बोलून काहीही फायदा होणार नव्हता. ते तुम्ही आराम करा बरं, बरं वाटेल तुम्हाला. एवढं बोलून ती त्याच्या मिठीतून बाजूला होते आणि त्याला पकडून बेडजवळ कशीबशी आणते. बेडवर येताच तो हातपाय ताणून झोपतो. बायको, माझे ना खूप अंग दुखत आहे. प्लीज तू हॉट वॉटर बॅग आणतेस का? हो मी आणते, पण तुम्ही बोलू नका, शांत झोपा. एवढं बोलून ती मेडिकल असलेला ड्रॉवर ओपन करते. आणि त्यातून हॉट वॉटर बॅग काढते आणि तिला चार्जिंगला लावते आणि नंतर ती बॅग घेऊन त्याच्याजवळ येते. ही घ्या. तो ती बॅग हातात घेऊन तिला मिठी मारतो. त्याचे वागणे बघून इशिका कपाळाला हात मारून घेते. या खडूचे काहीही होणार नाही. ती नाही मध्ये मान हलवते आणि लाईट बंद करून बेडवर आडवी होते. त्याच्याकडे पाठ करून झोपते. पण तो झोपमध्ये तिला मागून मिठी मारतो. ती रागाने, हा माणूस कधीच सुधारणार नाही. तिला माहिती होते तिने त्याला धक्का दिला तरी तो काही बाजूला होणार नाही म्हणून ती डोळे बंद करून झोपायचा प्रयत्न करते. कधीतरी त्या दोघांना झोप लागते. सकाळी सकाळी इशिकाला लवकरच जाग येते. ती पाहते तर आदित्य तिला मिठी मारून झोपलेला असतो. ती हळूच बाजूला होते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. फ्रेश होऊन आल्यावर ती तिचं आवरून खाली निघून जाते. ती मुद्दामच रूममध्ये थांबत नाही, कारण आदित्य झोपमधून उठून तिला काय त्रास देईल हे तिला माहिती नव्हते. ती खाली आली आणि आधी देवपूजा केली. पण आज आदित्य घरी असल्यामुळे तिने पूजा करून देवघर बंद केले. किचनमध्ये आली तर नोकर माणसे त्यांची कामं करत होती. ती काही त्यांच्याशी बोलत किचनमध्येच असते. तिला माहिती होते उठल्या उठल्या खडूसचे डोके जड होईल आणि तो तिला आवाज देईल. पण आज तिला त्याच्यासमोर जायचे नव्हते म्हणून तिने आधीच तिच्या हाताने पाण्यात लिंबू आणि मीठ टाकून ते तयार करून ठेवले होते. तोच त्याचा आवाज आला, इशिका, इशिका. इशिकाने एका नोकराच्या हातात ट्रे दिला आणि सरांना देऊन ये सांगितलं. तो माणूस तो ट्रे घेऊन आदित्यच्या रूमजवळ आला. त्याने टकटक वाजवले. आदित्यने आत या म्हटले तसा तो आतमध्ये आला. सर, हे घ्या, तुम्हाला हवं होते ना? तो त्या ग्लासकडे पाहत, मी तर काही सांगितले नाही, मग हे कुणी पाठवले? पण त्याला खरंच त्याची गरज होती म्हणून तो ग्लास घेतो आणि प्यायला लागतो. आता कुठे त्याला बरं वाटत होते. तो ग्लास पुन्हा ट्रेमध्ये ठेवतो तसा तो माणूस निघून जातो. त्याचे डोकं त्याला खूप जड लागत असते, पण सरबत पिल्यामुळे त्याला बरं वाटत होते. तो फ्रेश व्हायला जातो. गरम पाणी अंगावर पडताच त्याला खूप फ्रेश वाटत होते. फ्रेश झाल्यानंतर तो बाहेर येतो आणि त्याचं आवरतो. एवढ्या वेळात त्याला इशिका एकदा पण दिसली नव्हती. आता त्याला तिला पाहायचे होते म्हणून तो खाली येतो. खाली येताच एक जण त्याला नाश्ता घेऊन येतो.
तो खाणार तोच त्याला इशिकाची आठवण येते. ते तुम्ही मॅडमला पाहिले का? हो सर, त्या किचनमध्ये आहे. मॅडमचा नाश्ता झाला नसेल तर मॅडमला पाठवा बाहेर. सर, तुमच्या येण्याच्या आधीच त्यांचा नाश्ता झाला. एवढं बोलून तो आत निघून जातो. आदित्य विचार करत, आज एकटीनेच नाश्ता करून घेतला आणि तो त्याचा नाश्ता करायला सुरुवात करतो. त्याचा नाश्ता खाऊन झाला तरी इशिका बाहेर आली नव्हती. एक जण आदित्यचे प्लेट घ्यायला येतो. इशिका मॅडम किचनमध्ये आहेत ना, त्यांना रूममध्ये पाठवा. एवढं बोलून तो रूममध्ये निघून गेला. तो नोकर प्लेट घेऊन किचनमध्ये आला आणि त्याने इशिकाला सांगितले, सरांनी तुम्हाला रूममध्ये बोलावले आहे म्हणून. इशिका विचार करत, आता मलाच जावे लागेल, नाहीतर खडूस कधी तापेल सांगता येणार नाही. ती त्याच्या रूममध्ये जायला निघाली. आदित्य ऑफिसला जायची तयारी करत होता. त्याने फक्त पॅन्ट घातली होती आणि तो शर्टलेस होता. ती आत येताच त्याला शर्टलेस बघून त्याच्या गोरापान बॉडीकडे भान हरपून पाहत असते. तिच्या लक्षात सुद्धा येत नाही की त्याचा किती राग करते आणि आज ती त्याच्याच बॉडीला अशी भान हरपून पाहत होती. त्याचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तिला असे एकटक पाहताना बघून तो पण तिच्या डोळ्यात पाहतो. तो मुद्दाम तिला आवाज देतो, स्वीटहार्ट. आणि त्याच्या आवाजाने ती भानावर येते. तिच्या लक्षात येताच ती स्वतःला शिव्या घालते. इशिका काय हे, तू कधीपासून त्याच्यात गुंतायला लागली? तो किती खडूस आहे आणि मिनिटा मिनिटाला तुला किती छळत असतो. त्याने तिला पुन्हा आवाज दिला, स्वीटहार्ट इकडे ये. त्याचे बोलणे ऐकून ती आधी घाबरली. अगं इकडे ये. त्याचा पुन्हा करारी आवाज आला. ती जवळ येत नाहीये ते बघून तोच तिच्या समोर जाऊन उभा राहिला आणि ती काही बोलण्याच्या आत तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढले. त्याने असे अचानक ओढल्यामुळे तिचे हात त्याच्या भारदस्त चेस्टवर होते. ती त्याच्या चेस्टकडे आता पण पाहत होती. तोच आदित्य तिचा चेहरा ओंजळीत घेतो आणि तिच्या कपाळावर किस करतो आणि नंतर तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करत असतो. पण आज तो खूप स्पीडने किस करत असल्यामुळे इशिकाला ओठांना त्रास होत होता. ती त्याला ढकलण्याचा प्रयत्न करत असते पण तो जागचा हलत नाही. आता तिला श्वास घ्यायला त्रास होत असतो तरी तो तिला सोडत नाही. तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. अश्रू गालावर ओघळू लागतात. एवढा तिला त्रास होत असतो. ती मनातच विचार करत, हा खडूस राक्षस कसा चांगला वागेल ना कोणाशी. त्याचे मन भरल्यानंतर तो बाजूला होतो. ती खूप रागाने पाहत होती. तो मात्र खुनशी हसतो आणि त्याचा आवरायला लागतो. ती रडत रडत गॅलरीमध्ये निघून जाते. आदित्य पण त्याचे आवरून ऑफिसला निघून जातो. तो जाताच ती रूममध्ये येते आणि बेडवर आडवी होऊन रडत असते. देवा, अजून किती दिवस या राक्षसाचा त्रास सहन करावा लागणार आहे. ती रडत रडत झोपून जाते. इकडे आदित्य ऑफिसमध्ये येतो आणि त्याच्या कामात बिझी होतो. 3-4 तासाने इशिकाला जाग येते. ती फ्रेश होते आणि तिचे जेवण रूममध्येच मागवून घेते. जेवायची इच्छा नसते पण कशीबशी जेवण करते. जेवण झाल्यानंतर मन रमायला ती टीव्ही लावते. बराच वेळ ती टीव्ही पाहत असते. आज आदित्य घरी येवो नको येवो तिला काहीही फरक पडणार नव्हता. मराठी मूव्ही पाहत असताना तिला तिच्या घरच्यांची आठवण येते. काका काकू, नुपूरने तिला किती त्रास दिला होता तरी त्यांची आठवण आज इशिकाला येत होती.
कसेही असले तरी फॅमिली मेंबर्स होते ते. ती विचार करत, फोन लावू का काकूंना? पण त्या रागवल्या तर? इशिका, आधी पण काकू रागवायच्या तुला, मग आता का एवढा विचार करतेय? त्यापेक्षा मी नुपूरला कॉल करते. मला माहिती आहे ती पण माझ्यावर रागावली आहे, पण करून बघते. आणि ती एक दीर्घ श्वास घेते आणि नुपूरला कॉल करते. पण नुपूर इशिकाचा कॉल उचलत नाही. इशिका पुन्हा एकदा कॉल लावून पाहते. नुपूर तिचा फोन स्विच ऑफ करते. इशिकाला वाईट वाटते. तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. फोन स्विच ऑफ केल्यामुळे इशिकाला वाईट वाटते. ती आठवत असते लहानपणापासून पण नुपूर आणि काकूंनी इशिकाला खूप त्रास दिला होता आणि आतापर्यंत देतच होत्या. नुपूर पण इशिकाचा छळ करायची कारण इशिका नुपूरपेक्षा दिसायला खूप सुंदर होती. इशिकाने लहानपणापासून त्या घरात कसे दिवस काढले तिला सगळं काही आठवत होतं. पण जेव्हापासून ती आदित्यसोबत आली होती तो तिला त्रास द्यायचा पण काळजी पण करायचा. कधी कधी कोणी विचारायचे नाही जेवण नाश्ता केला का म्हणून किंवा तिच्यासोबत जेवायला बसायचे नाही. पण आदित्य तिला त्रास देऊन काळजीने विचारायचा नाश्ता जेवण केले का आणि एवढंच नाही तर तिच्यासोबत जेवण पण करायचा. कधी कधी वाटायचे आदित्य खरंच चांगला आहे पण तो तिला काही त्रास द्यायचा त्यामुळे तिला त्याचा राग यायचा. विचार करत तिला बेडवर बसल्या ठिकाणी झोपून गेली. टीव्ही तसाच चालू होता. आदित्य आज जरा लवकरच घरी आला. रूममध्ये आला तर टीव्ही चालू होता आणि समोर इशिका बसून झोपलेली त्याला दिसते. तो आधी टीव्ही बंद करतो आणि बेडजवळ येतो. तिच्या चेहऱ्याकडे बघून कळत होतं ती रडली आहे म्हणून. तो तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो आणि तिला उचलून नीट झोपवतो. तिच्या कपाळावर किस करतो. खूप शांत झोपली होती ती. तो बराच वेळ तिलाच पाहत होता. स्वीटहार्ट, तू खरंच खूपच निरागस आहे. आज आदित्य खूप हॅपी होता म्हणून तिला झोपमध्ये मिठी मारतो आणि तिच्या मानेवर चेहरा फिरवत तसाच पडून राहतो. त्याने त्याच्या मेहनतीने त्याचा बिझनेस खूप मोठा केला होता आणि त्याचेच फळ आज पण त्याला मिळाले होते. त्याला अवॉर्ड मिळाला होता. जो अवॉर्ड त्याने मागच्या 5 वर्षापासून तोच मिळवत होता. खूप हॅपी होता तो की आज पाचव्यांदा हा अवॉर्ड त्याला मिळत आहे म्हणून. पण आधीच्या 4 वर्षात तो एकटाच असायचा त्या अवॉर्डचे सेलिब्रेशन करण्यासाठी. पण आज त्याची स्वीटहार्ट त्याच्याजवळ होती आणि त्याची खूप मनापासून इच्छा होती की त्याने तिच्यासोबत त्याचा आनंद शेअर करावा. त्याने तिला अजून घट्ट मिठी मारली. ती पण झोपमध्ये होती पण तिला स्पर्श जाणवत होता आणि तिने पण झोपमध्ये त्याला घट्ट मिठी मारली. तो तिच्यावर राग जरी काढत असला तरी तिच्याजवळ असणे आवडत होते त्याला. तो खूप प्रेमाने तिच्या गालावर किस करत होता आणि त्याच्या स्पर्शाने तिला गुदगुली होत होती आणि ती झोपमध्ये चुळबुळ करायला लागली. ती उठायला नको म्हणून आदित्य किस करायचे थांबवतो कारण ती उठली तर त्याला रागाने ढकलून देईल माहिती होते त्याला. काही वेळाने बाजूला होणार पण इशिका कूस बदलते.
आणि त्याचा हात घट्ट पकडून त्यावर डोकं ठेवते. ती खूप शांत झोपली होती म्हणून आदित्य पण तिला अजिबात उठवायची इच्छा नव्हती म्हणून तो तिला पाहत तिथेच बेडला टेकून बसतो. तिला पाहत बसल्या ठिकाणी त्याचा पण डोळा लागतो. काही वेळाने इशिकाला जाग येते आणि तिला समोरच आदित्य दिसतो आणि ती गोंधळते. पण आज त्याला एवढे शांत झोपलेले ती पहिल्यांदा पाहत होती. म्हणजे तसे बऱ्याच वेळेला तिने त्याला पाहिले होते. पण आज त्याच्या चेहऱ्यावर खूप हॅपी तो दिसत होता. तो झोपमध्ये असताना सुद्धा हसताना तिला आज दिसत होता. नकळत तिचा हात ती त्याच्या गालावरून फिरवते. पण लक्षात येताच ती पटकन तिचा हात मागे घेते. पण आदित्यचा फक्त डोळा लागला होता. तो पूर्णपणे झोपला नव्हता. तिच्या हाताचा स्पर्श होताच तो डोळे उघडतो आणि इशिका गोंधळते कारण तिचा चेहरा अगदी त्याच्या चेहऱ्याच्या समोर असतो. पण चुकी तिचीच होती. तीच त्याच्या हातावर डोकं टेकून झोपलेली होती ते तिच्या लक्षात आले होते. स्वीटहार्ट, एवढी का घाबरतेस मला? मी तुझाच आहे. तू मला न घाबरता बघू शकते. आता इशिकाला तिच्या वागण्याचा खूप राग येत होता कारण आज ती त्याला पाहत होती. पण तो आदित्य आहे हे कशी विसरली मी, तिच्या मनात विचार येऊन जातो. ती उठून जाणार तोच आदित्य तिला जवळ ओढतो. तशी ती प्लीज जाऊ द्या म्हणते आणि आज आदित्य पण तिला काही न करता जाऊ देतो. तिला आश्चर्य वाटते पण ती जास्त विचार न करता फ्रेश व्हायला निघून जाते. वॉशरूममध्ये येताच विचार करत असते. आज खडूसला काय झाले आहे? एवढा शांत कसा? नाही नाही, तो शांत नाही राहू शकत. नक्कीच त्याच्या डोक्यात काहीतरी सुरू असेल. ती फ्रेश होऊन बाहेर आली आणि बाहेर निघून गेली. आदित्य मात्र तिचा विचार करत तिथेच लोळत पडला होता. तोच तिचा फोन वाजला. रूममध्ये तर ती नव्हती. आदित्य उठून तिचा फोन हातात घेतो तर काकू नाव दिसत होते. तो विचार करत, घेऊ का फोन? आणि तो शेवटी फोन घेतोच. तो काही बोलायच्या आधीच पलीकडून शब्दांचा पाऊस पडायला लागतो. पलीकडील व्यक्ती खूप रागाने आणि जोराने बोलत असते. आता अजून किती त्रास द्यायचा आहे तुला आम्हाला? लग्न झाले ना तुझे, मग राहा ना तुझ्या घरी सुखी. आमच्या सुखी आयुष्यात का ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न करते तू? आणि तुला सांगितले होते लग्नानंतर तुझे आणि आमचे नाते संपले, मग कोणत्या अधिकाराने तू फोन केलास? आता केला तर केला, पण यापुढे तुझा फोन येता कामा नये. तू आमच्यासाठी मेली आहेस. एवढं बोलून पलीकडून फोन कट होतो. पण आदित्य मात्र गोंधळलेला असतो. तो विचार करत, पलीकडील व्यक्ती कोण होती आणि ती अशी का बोलतेय इशिका त्यांच्यासाठी मेली आहे म्हणून? आणि एवढंच नाही तर नाते पण तोडले. कोण असेल ती व्यक्ती? आदित्य विचार करत असतो. पण काकू हे नाव पाहताच त्याला वाटले असेल तिची काकू आणि असतील त्यांच्या घरातील प्रॉब्लेम. आणि तो त्याचे विचार झटकतो आणि फ्रेश व्हायला जातो. फ्रेश झाल्यानंतर खाली येतो. इशिका त्याला दिसत नाही. गार्डनमध्ये असेल म्हणून तो गार्डनमध्ये येतो आणि तिच्या शेजारी बसतो. जेवायचं नाही का? तो बोलताच ती त्याच्याकडे पाहते.
चल मला भूक लागली आहे, जेवण करून घेऊ. आणि तो तिचा हात पकडून आत घेऊन येतो. तो जेवायला सुरुवात करतो पण ती मात्र शांत बसून असते. हिला काय झाले, मगाशी तर चांगली होती. त्याला तिची काळजी वाटते आणि तो एक घास तिच्यासमोर पकडतो आणि खा म्हणतो. आज पहिल्यांदा तिला कुणीतरी चारत होते ते बघून तिचे डोळे भरून येतात. ती पटकन तो घास खाते. आज मॅडमला माझ्या हातून खायचे आहे वाटतं. पण तो काही न बोलता तिला चारत असतो. ती पण पोट भरून खाते. त्यांचे जेवण झाल्यावर ते दोघं रूममध्ये जातात आणि बेडवर आडवे होतात. दोघं पण एकमेकांचा विचार करत असतात की आज खडूसने मला कसे चारले आणि आदित्य विचार करत असतो फोनवर बोलणारी बाई कोण असेल. असाच विचार करत ते झोपून जातात. बघूया पुढील भागात आदित्य त्या बाईचा म्हणजेच काकू कोण आहे हे शोधून काढेल का. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.